मित्रांनो, राजकारण हा असा एक विषय आहे, ह्या राजकारणामध्ये, ह्या विषयामध्ये कोणाचं कधी काय होईल सांगता येत नाही, कोणाचा पराजय होईल, कोणाचा विजय होईल सांगता येत नाही, कोणाला हार पत्करावी लागेल, कोणाला जिंकता येईल सांगता येत नाही. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचे परम मित्र यांची पळती भुई थोडी झालेली आहे. यांची पळती भुई थोडी झालेली आहे. ते परम मित्र कोण आहेत उद्धव ठाकरे यांचे? नवीन नवीन झालेले त्यांचे परम मित्र आहेत, ते कोण आहेत त्यांच्याबद्दल आपण आज जाणून घेऊ. त्यांची पळती भुई झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला रंग चढलेला आहे आणि अशा अवस्थेमध्ये एका व्यक्तीची पळती भुई झालेली आहे आणि ती व्यक्ती उद्धव ठाकरे यांचे परम मित्र आहेत आणि यांची मैत्री कधी घडलेली आहे? 2019मध्ये. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचे पिताश्री हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आमरण आजीवन शेवटच्या श्वासापर्यंत ज्यांना विरोध केला त्यांच्यासोबत जाऊन उद्धव ठाकरे बसलेत, त्यांच्या मांडीवर जाऊन बसलेत. ज्या पक्षाचा, ज्या संघटनेचा विरोध केला बाळासाहेबांनी, त्यांचा हात हातात घेतला. बाळासाहेब एका मुलाखतीमध्ये म्हणाले होते, ज्या क्षणी, ज्या दिवशी मला काँग्रेसशी हात मिळवणी करावी लागेल त्या दिवशी माझा हे दुकान बंद करेन. म्हणजे कुठलं? शिवसेना हा पक्ष, हे दुकान मी बंद करेन, बस, मला करायचंच नाही राजकारण. अशा बाळासाहेबांचे सुपुत्र उद्धव ठाकरे यांनी हात मिळवणी केली. कोणाशी? हाताशी, हात असलेल्या चिन्हाशी. आणि हात असलेलं चिन्ह कोणाचं? तर राहुल गांधींचं. मित्रांनो, अशा ह्या राहुल गांधींची आता अवस्था काय झाली आहे? पळती भुई थोडी झाली आहे. मित्रांनो, राजकारण आणि समाजकारण ही वेगवेगळी गोष्ट नाही आहे, ही एकच गोष्ट आहे. समाजासाठी, समाजाला दृष्टीसमोर ठेवून, समाजाचा विचार करून जे राजकारण केलं जाते त्याला आपण सकारात्मक राजकारण म्हणतो, म्हणजे समाजसेवेसाठी केलेलं राजकारण. आणि दुसरं जे राजकारण असते ते स्वार्थासाठी, मतलबासाठी, स्वहितासाठी असते, त्याला नकारात्मक राजकारण म्हणतो. आणि त्याच्यात कुठेही समाजाचं हित नसते.
आणि अशा दोन प्रकारचे राजकारण तुम्हाला आता बघायला मिळतील, धर्म आणि अधर्माची लढाई. आता मित्रांनो तुम्हीच सांगा, धर्माची लढाई कोण करतोय आणि अधर्माची लढाई कोण करतोय? सकारात्मक राजकारण कोण करतोय आणि नकारात्मक राजकारण कोण करतोय? दोघांचे मी विश्लेषण केलेलं आहे. सकारात्मक राजकारण म्हणजे कशासाठी आहे? तर समाजासाठी, रयतेसाठी. मित्रांनो लक्षात घ्या. आणि नकारात्मक राजकारण म्हणजे स्वार्थासाठी, स्वतःसाठी, स्वहितासाठी, स्वतःचे फायदे, स्वतःचे मतलब साधण्यासाठी. आता कोण कसलं राजकारण करतोय हे जग जाहीर आहे. मित्रांनो, 2019मध्ये उद्धव ठाकरे यांनी असंच एक नकारात्मक राजकारण केलं आणि काँग्रेसशी हातमिळवणी केली आणि ते मुख्यमंत्री झालेत. मित्रांनो, मुख्यमंत्री झालेत तर आपण एक वेळेस मान्य करूया, त्यांना स्वीकारूया, पण त्या 2.5 वर्षाच्या काळात त्यांनी असं कोणतं कार्य केलं, कोणतं काम केलं या राज्यासाठी, महाराष्ट्रासाठी, असं ते सांगू शकत नाही. त्यांची काय उपलब्धी आहे, काय योजना राबवल्या, काय प्रकल्प त्यांनी उभे केलेत, काय लोक जनसेवेसाठी असं कार्य केलं, जनउपयोगी आणि जनसामान्यांसाठी, असं ते सांगू शकत नाही आहेत. ते फक्त काय करतायत प्रचार दौऱ्यामध्ये आपली नेहमीप्रमाणे फक्त रडगाणं चालू आहे. माझा पक्ष चोरला, 50 खोके एकदम ओके, माझा बाप चोरला, ते संघटना चोरली, ते निवडणूक चिन्ह चोरलं, बस याच्या पलीकडे काही नाही. आणि शिव्याच्या लाखोल्या, कारण त्यांनी कुठलं कार्यच नाही केलं मित्रांनो. असं कोणतं कार्यच नाही आहे जे उपलब्धी आपण केलेलं आहे, योजना, प्रकल्प, ते सांगूच शकत नाही, कारण त्यांनी 2.5 वर्षात काहीच नाही केलं. त्यांनी फक्त काय केलं, खंडणी वसूल करणं. खंडणी वसूल करणं हा एकमेव उद्योग केला. अगदी कोरोना काळामध्ये त्यांनी खिचडीमध्ये सुद्धा भ्रष्टाचार केला, खिचडीसुद्धा खाल्ली. असो, आपण आता विषय कुठला करतोय तर पळती भुई थोडी झाली. कोणाची? तर त्यांच्या परममित्राची. आता परममित्र कोण? नवनवीत झालेले 2019मध्ये ते मित्र कोण? तर राहुल गांधी यांची पळती भुई झालेली आहे. 2014मध्ये राहुल गांधी अमेठीमधून स्मृती इराणी यांच्या विरोधात लढलेत आणि अगदी काठावर पास झालेत असंच म्हणायला हरकत नाही.
कारण अमेठी आणि रायबरेली हे जे दोन मतदारसंघ आहेत हे त्यांचे परिवाराचेच गड असा समजून जा, कारण तिथून दोन्ही ह्याच्यामधून त्यांचा परिवार लढत आलं आणि तिथे जिंकत आलं. त्यांच्याशिवाय तिथे गांधी परिवार, नेहरू परिवार याच्याशिवाय तिथे बोलबाला नव्हता. अशा ठिकाणी ते काटार पास झाले 2014मध्ये. आणि त्यांना कळलं की आता परत पुढच्या वेळेला 2019मध्ये आपल्याला हार पत्करावी लागणार आहे. आणि तीच नेमकी गोष्ट झाली मित्रांनो, कारण परत एकदा स्मृती इराणीने त्यांच्या विरोधात नामांकन भरलं आणि त्या तिथून निवडून आल्या 55,000 मताधिक्याने. आणि जी भीती राहुल गांधीला होती त्या भीतीमुळे त्यांनी केरळ गाठलं होतं. 2019मध्ये त्यांनी दोन ठिकाणावरून नामांकन भरलं, एक अमेठीमधून आणि दुसरं वायनाडमधून, केरळमधून. आणि केरळमधून ते जिंकून आले. एक सेफ मतदारसंघ जिथे आपली हार होणार नाही. ते सकाळ संध्याकाळ मोदींना आव्हान देत आहेत, मोदी मला घाबरले, मोदी मला घाबरले. पण ह्यांची जी घाबरगुंडी उडाली आहे, मोदी तर खूप लांबचे राहिलेत, मोदी तर खूप लांबचे राहिले. दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या नेत्यांबरोबर त्यांना लढायची त्यांची ताकद नाही आहे. दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या नेत्यांबरोबर लढायची तयारी नाही त्यांची. नरेंद्र मोदी यांचे जे कार्यकर्ते आहेत, सामान्य कार्यकर्त्याशी सुद्धा लढण्याची त्यांची ताकद नाही आहे, क्षमता नाही आहे, कुवत नाही आहे. हे त्यांनी सिद्ध केलं आताच्या निवडणुकीमध्ये. कारण मित्रांनो बघा, त्यांची पळतीभोई झाली म्हणून ते अमेठीमधून कुठे पळाले? वायनाडला पळाले. आता वायनाडमध्ये आपण जिंकून येऊ शकतो की नाही ह्याची खात्री त्यांना नाही आहे. म्हणून त्यांनी परत एकदा ते UPमध्ये आलेत, उत्तर प्रदेशमध्ये. मला वाटलेलं कदाचित ते परत अमेठीमधून निवडणूक लढवतील आणि स्मृती इराणीचं आव्हान स्वीकारतील. मित्रांनो लक्षात घ्या, तसं घडलं नाही. काय घडलं तर राहुल गांधी यांनी रायबरेलीतून आपली उमेदवारी जाहीर केली. कारण रायबरेलीतून मागच्या वेळेला सोनिया गांधी निवडून आल्या होत्या, त्याही धजावल्या नाहीत तिथून निवडणूक लढवण्याला, आणि त्यांनी तिथून निवृत्ती घेतली रायबरेलीतून आणि ते राज्यसभेत गेल्या, म्हणजे सोपा मार्ग स्वीकारला. म्हणजे बघा, हे भाजपाला, नरेंद्र मोदीजींना, अमित शहांना, भारतीय जनता पार्टीला किती घाबरले आहेत.
मित्रांनो, लक्षात आलं का? कारण काय माहिती आहे, राजकारणाचा जो मी प्रकार सांगितला, एक सकारात्मक आणि नकारात्मक. मित्रांनो, सकारात्मक राजकारण तुमचं भवितव्य घडवतं, तुम्हाला अगदी खूप मोठी संधी देतो. पण नकारात्मक राजकारण काही काळापुरतंच असते. खोटं बोला, रेटून बोला, पण किती, आज ना उद्या ते खोटं काय होते, जगासमोर येतेच. ते खोटं लपून राहत नाही मित्रांनो. मग काय करणार शेवटी? मग पळती भुई थोडी. अगदी नरेंद्र मोदी यांच्या विरोधात त्यांनी शिव्याची लाखोली वाहिली, खालच्या पातळीवर उतरलेत, वैयक्तिक टीका टिप्पण्या केल्या नरेंद्र मोदी यांच्यावरती. काय साध्य करू शकलेत? काही नाही. मित्रांनो, लक्षात घ्या. आता तर खोटं बोला रेटून बोला, खोटं बोला रेटून बोला, आणि ही नेमकी गोष्ट उद्धव ठाकरेसुद्धा करतायत. ज्या पित्याने काँग्रेसला अगदी शेवटच्या श्वासापर्यंत विरोध केला, त्या काँग्रेसच्या हात मिळवणी करणारे हे उद्धव ठाकरे. म्हणजे यांची विचार करा, यांची नीतिमूल्य काय आहेत, यांची नीतिमत्ता काय आहे, यांची विचारधारा काय आहे. अशा नकारात्मक विचारधारेची, नीतिमूल्याचे, नीतिमत्ताची लोक जे राजकारण करतात ना, त्यांना पळती भुई थोडी, याच्या पलीकडे दुसरी गोष्ट काही नसते. पळती भुई थोडी, मग इकडून पळायचं तिकडे, तिकडून पळायचं इकडे. मित्रांनो बघा, उद्धव ठाकरे हे इच्छुक आहेत कशासाठी? तर पंतप्रधान बनण्यासाठी. मित्रांनो, एकतर आपण मुख्यमंत्री पदाला न्याय देऊ शकलो नाही, मुख्यमंत्री पदाचं जे कार्य होतं ते आपण पार पाडू शकलो नाही, ती जबाबदारी पार पाडू शकलो नाही. आपल्याकडे असं काही नाही आहे सांगण्यासाठी महाराष्ट्राला की मी मुख्यमंत्री असताना हे हे कार्य केलेत, हे हे योजना आणल्या, हे हे प्रकल्प आणलेत. फक्त 2.5 वर्ष गेल्यानंतर हा प्रकल्प गुजरातनी पळवला, तो प्रकल्प अमुक ह्यांनी पळवला, हे पळवलं, ते पळवलं, हे फक्त रडगाणं. मित्रांनो, ज्या क्षणी आपण कमकुवत असतो, आपली कुवत नसते, आपली क्षमता नसते, अशा वेळेला तुमच्याकडून कोणतरी काढून घेऊ शकतो, तुम्हाला लुटू शकतो, तुम्हाला बर्बाद करू शकतो. हाच तो अर्थ झाला ना. तुम्ही फक्त रडगाणं केलं, मग अशा उद्धव ठाकरे यांनी ज्यांना पंतप्रधान बनायचं होतं, ते इच्छुक होते पंतप्रधान बनायच्या पदाच्या त्या ह्याला पंतप्रधान पदासाठी ते इच्छुक होते. मग त्यांनी एका तरी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायला हवी होती. 21 ठिकाणी त्यांनी आपले उमेदवार उभे केले उबाठाचे, शिव उबाठाचे 21 का 22 ठिकाणी त्यांनी आपले उमेदवार उभे केलेले आहेत. मग अशा कुठल्या तरी एका मतदारसंघातून ते लढायला हवे होते आणि मोदींना आव्हान द्यायला पाहिजे होतं. आणि आव्हान न देता, मोदींना आव्हान न देता, ना लढता, ना त्या रणभूमीत उतरता, फक्त बाता, बोलाची कढी आणि बोलाचा भात, शेख चिल्लीचे स्वप्न. मित्रांनो, लक्षात येते का काय नक्की चाललंय, काय वास्तव आहे? ना ते राहुल गांधी लढू शकत, राहुल गांधी लढू शकतायत ना उद्धव ठाकरे लढू शकतायत. कारण जे आयतं मिळालं आहे ना, ते कष्ट न करता मिळालं आहे, त्याची किंमत नसते मित्रांनो. ते कसं काय कष्ट केले, किती कष्ट पडलेत, किती मेहनत पडली आहे, ही त्यांच्या बापदाद्यांना माहिती आहे, त्यांच्या बापदाद्यांना ते माहिती आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? बाळासाहेबांनी आयती ती संघटनांच्या पदरात दिली म्हणून ते शिवसेना प्रमुख झालेत. तसंच इंदिरा गांधीनंतर राजीव गांधी, राजीव गांधीनंतर सोनिया गांधी आणि सोनिया गांधीनंतर राहुल गांधी. आयत्या बेळावर नागोबा. आणि नकारात्मक राजकारण स्वतःसाठी, स्वार्थासाठी, मतलबासाठी, स्वहितासाठी. समाजकारण आणि राजकारण ही गोष्ट वेगळी नाही मित्रांनो. समाजासाठी, समाजाच्या हितासाठी जे राजकारण केलं जाते त्यालाच म्हणतो आपण समाजकार्य, त्यालाच म्हणतो समाजकारण. आणि मतलबासाठी, स्वतःसाठी, स्वहितासाठी जे राजकारण केलं जाते ते फक्त राजकारण असते मतलबासाठी, त्याला नकारात्मक राजकारण म्हणतात. मित्रांनो, लक्षात आलंच असेल. म्हणजे ह्या राहुल गांधीची अवस्था काय झाली आहे, आता ते वायनाडमध्ये हारणार आहेत, पराजय होणार आहेत ह्या भीतीने ते परत UPमध्ये आलेत. ते परत UPमध्ये आलेत. मला वाटलेलं कदाचित ते ह्याच्यामधून अमेठीमधून निवडणूक लढवतील आणि ते आव्हान स्वीकारतील, स्मृती इराणीचे आव्हान स्वीकारतील, पण तसं घडलं नाही. कारण त्यांची ते धजावले नाहीत, ताकद झाली नाही, क्षमता झाली नाही.
जे उठसूट नरेंद्र मोदी यांना आव्हान करतायत ते एखाद्या नरेंद्र मोदींच्या एका शिपायाची, एका सैनिकाच्या आव्हानांना तोंड देऊ शकले नाहीत, तर नरेंद्र मोदीची गोष्ट वेगळी झाली बाबा. बघा आता लक्षात घ्या तुम्ही, म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांना हे तोंड देऊ शकत नाही, त्यांना त्यांचं आव्हान स्वीकारू शकत नाही, अशी अवस्था आहे राहुल गांधींची आहे आणि तीच अवस्था उद्धव ठाकरे यांची आहे. मित्रांनो लक्षात आलं का? आणि त्यांच्या मातोश्री आता राज्यसभेमध्ये गेलेत. मला वाटलं रायबरेलीतून कदाचित प्रियंका गांधी निवडणूक लढवतील, तशी गोष्ट झाली नाही आणि तिथून राहुल गांधी यांची उमेदवारी जाहीर झाली आणि तिथेही त्यांच्या मनात भीती आहे, तिथेही त्यांच्या मनात भीती आहे. ज्यावेळी ते नामांकन भरायला गेले होतं, पूर्ण परिवार तिथे हजर होतं, त्यांच्या देहबोलीतून ह्या गोष्टी दिसत आहेत, तेवढा आत्मविश्वास त्यांना दिसला नाही. पत्रकारांनाही ते सामोरे गेले नाहीत, पत्रकारांनाही सामोरे गेले नाहीत, पत्रकारांशीही त्यांनी चर्चा नाही केली. म्हणजे विचार करा, नामांकन भरल्यानंतर म्हणजे त्यांनी सपशेल हार पत्करलेली आहे आणि त्यांची आता काय झाले, पळती भुई थोडी. आता असा कुठला मतदारसंघ त्यांच्यासमोर नाही आहे की तिथे त्यांना भरोसा होईल, आपण इथून जिंकू शकतो, सेफ आहे. आपल्या बापदाद्याच्या मेहनतीने असा कसलेला असा कुठला मतदारसंघ त्यांना आता दिसत नाही आहे. अमेठी गेला हातून, वायनाड गेला हातून, आता रायबरेलीसुद्धा हातून जाईल. आणि आता नक्कीच काँग्रेस हा गांधीमुक्त होणार, काँग्रेस पक्ष हा गांधीमुक्त होणार असं आता दिसून येते. आणि शिवसेना पक्ष हा ठाकरे मुक्त होणार. कोण? उद्धव ठाकरे मुक्त. येत्या ह्या निवडणुकीनंतर कदाचित निकालसुद्धा लागेल आणि ते चिन्ह, ते नाव ते एकनाथ शिंदे यांना मिळून जाईल, अशीच आता परिस्थिती दिसून येते. आता अशीच अशी स्थिती दिसून येते. कोर्टातून सुद्धा हाच निकाल लागेल, कारण कायद्याने, नियमाने, हक्काने हा आता पक्ष, ती संघटना, ते चिन्ह, ते नाव एकनाथ शिंदे यांच्या हातातच राहणार. आणि ही परिस्थिती बघून, येणारं भविष्य बघून, येणारी वेळ बघून आज उद्धव ठाकरे बिथरलेले आहेत आणि तोंडाला येईल ते खालच्या पातळीवर जाऊन ते नरेंद्र मोदी, अमित शाह यांचा उल्लेख करत आहेत.
शिव्यागाळ करतायत, टोमणे मारतायत, ह्या पलीकडे ते काही करत नाही. नरेंद्र मोदीजी, भाजपा, त्यांचे प्रवक्ते, त्यांचे कार्यकर्ते, आपण 10 वर्षात काय केलं आहे, 10 वर्षात काय काय योजना आणल्या, 10 वर्षात काय प्रकल्प आणलेत, किती प्रकल्प आम्ही लोकार्पण केलेत, किती प्रकल्पाचे शिलान्यास केले ते सांगतायत, आपली उपलब्धी सांगतायत, आपण केलेलं कार्य सांगतायत, आपण राबवलेल्या योजना सांगतायत. पण राहुल गांधी यांनी मनमोहन सिंगचं सरकार होतं, म्हणजे त्यावेळी फक्त नावाला मनमोहन सिंग होते, सोनिया गांधीच पडद्याच्या मागून पंतप्रधान होत्या. त्या काळामध्ये सुद्धा जे केलेलं कार्य ते कार्य सांगू शकत नाहीत राहुल गांधी की ही 10 वर्षात आम्ही केलेलं त्या UPA सरकारच्या काळात, त्या मनमोहन सिंगच्या काळात आम्ही हे केलेलं कार्य आहेत, हे प्रकल्प आहेत, हे योजना आहेत, ते मांडू शकत नाही, त्याचं गणित मांडू शकत नाही, त्याचे आकडेमोड करू शकत नाहीत. म्हणजे काय वेळ आली बघा. तसं उद्धव ठाकरे 2.5 वर्षाच्या काळात मुख्यमंत्री असताना आपण काय योजना आणल्या, काय योजना राबवल्या, काय प्रकल्प आणलेत, काय प्रकल्प राबवलेत, काय संध्या दिल्या, आपण कोणाकोणाला संधी दिली हे सांगू शकत नाही. ते फक्त एवढंच म्हणतात, हा प्रकल्प चोरला, तो प्रकल्प चोरला, ही योजना चोरली, ती योजना चोरली, बस रडारड, ह्याच्या पलीकडे काही नाही. 50 खोके एकदम ओके, हे माझं चोरलं, बाप चोरला, पक्ष चोरला, निशाण चोरलं, बस रडारडी आणि शिव्यागाळ. तुम्ही 2.5 वर्षात काय केलं याचं त्यांच्याकडे लेखाजोखा नाही आहे, त्याचा कुठलंही परिमाण त्यांच्याकडे नाही आहे, त्याची मोजपट्टी नाही आहे, मोजमाप त्यांच्याकडे काही नाही आहे की आपला परडं कसं जड आहे, माझ्या परड्यामध्ये हे सगळ्या योजना आहेत, हे प्रकल्प आहेत, हे सगळं कार्य आहे, हे मी केलेलं कर्म आहे 2.5 वर्षात. आणि आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी काय केलेलं कार्य ते सांगतायत. माझं परडं किती जड आहे हे सांगू शकत नाही आहेत, त्यांना आव्हान देऊ शकत नाही आहे. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे सांगतायत आम्ही काय काय योजना राबवल्या, काय काय प्रकल्प आणलीत, काय काय जनउपयोगी कामं केलीत, याचा लेखाजोखा ते सांगतायत, त्याच्या आकडेमोड ते सांगतायत. ते आता अजितदादा पवारसुद्धा त्यांच्यासोबत आहेत, तेही सांगतायत. पण उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस जे आता आघाडी होते, 2.5 वर्षाचं राज्य आघाडी सरकार होतं, ते सांगू शकत नाही, पण ती महायुती सांगू शकते. फरक तुम्हाला लक्षात आलाच असेल. आणि हेच कारण आहे आज राहुल गांधी यांना पळती भुई थोडी होण्याची.
त्यांना पळती भुई थोड्या होण्याची, कारण अमेठीमधून वायनाड, वायनाडमधून रायबरेली, आता संपलं विषय. तिसरं ठिकाण झालेलं आहे, 3 संध्या त्यांना मिळाल्या आहेत. आता आयुष्यात मला वाटत नाही त्यांना कुठे संधी मिळेल. आता मिळाली तर त्यांना पाकिस्तानमधून संधी मिळेल आणि पाकिस्तानमधून ते निवडून येतील. कारण आता पाकिस्तानमध्ये नेते काँग्रेस निवडून येण्यासाठी काय करतायत, अल्लाकडे विनंती करतायत, नमाज पढतायत. म्हणजे विचार करा, पाकिस्तानमधले नेते पाकिस्तानला हवं आहेत काँग्रेस, राहुल गांधी हवेत, सोनिया गांधी हवेत, पण भारताला नको आहेत. मित्रांनो, लक्षात आलं असेल. आता एकच जागा राहिली आहे, ती म्हणजे पाकिस्तान. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.